नमस्कार, कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती, मी निमंत्रक सर्जेराव पाटील. या सांगली आणि कोल्हापूर भागातील कृष्णा नदीच्या या संकटावर मात करण्यासाठी संपूर्ण नागरिक सज्ज असून प्रशासनानं काही प्रमाणात या ठिकाणी यश मिळवलं जरी असलं तरी नागरिक या ठिकाणी भीतीच्या वातावरणाखाली, तणावाच्या वातावरणाखाली आहेत. व्यापारी लोकांचे बरेच गोडाऊन्स नदीकाठी असल्यामुळं तीसुद्धा भयभीत झाले आहेत. आज एकवीस ऑगस्ट, आता पाण्याची पातळी त्रेचाळीस फुटापर्यंत सांगली आयर्विन येथे आहे. मला असे वाटते की आम्ही सातत्यानं कृष्णा महापूरच्या माध्यमातून आमची पूर्ण टीम या ठिकाणी सुरुवातीपासूनच अभ्यास करत असल्यामुळं काही गोष्टींची माहिती आम्हाला अचूकतेनं समजल्यामुळं आम्ही प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न दरवेळेला करीत असतो. कोल्हापूरमध्ये झालेल्या बैठकीमध्ये आम्ही कार्यकारी अभियंता कोयना यांना या ठिकाणी सांगितलं होतं की आपण जास्तीत जास्त कोयना धरणातील पाणी वेळोवेळी वेळ मिळेल तेव्हा कमी करा, याचा फायदा आपल्याला पुढं भविष्यात पुराच्या नियोजनासाठी उपयोगात येईल असे सांगितले असताना त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. परंतु पाऊस सुरू व्हायच्या आधीच्या काळात नदी पात्र पूर्णपणे रिकामं झालं होतं. लोकांनी खडकात जाऊन व्हिडिओ केला होता की अलमट्टीला पाणी पाचशे एकोणीस साठ असताना सांगलीमध्ये पूर नाही, कोल्हापूरमध्ये पूर नाही, असे काही व्हिडिओ केले होते. त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की नदीपात्रामध्ये पाणी पुढं नाही आहे. परंतु लगेच एकवीस ते साधारणतः बारा तेरा चौदाला हा जो पाऊस सुरू झाला आणि सोळा सतरामध्ये हे धरण नदी क्षेत्रातलं पाणी दुथड्या भरून वाहू लागलं. त्यावेळेला त्याची दाहकता समजून आली. मोठ्या प्रमाणात नौजा आणि धरण क्षेत्रामध्ये पाऊस झाल्याचे या ठिकाणी रिपोर्ट आम्हाला येत होते. त्या रिपोर्टच्या आधारावरती प्रशासनानं गतिमान हालचाली करणं अपेक्षित होतं. त्याच वेळेला सुरुवातीलाच जर हे पाणी कमी केलं असतं तर या धरणामध्ये पुन्हा साठवण्यासाठी जागा मिळाली असती. आपल्याला आज धरण कोयनेचं धरण एकशे दोन टी एम सीनं या ठिकाणी भरलेलं आहे. अलमट्टी सातत्यानं आपण अलमट्टीला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु अलमट्टी कुठल्याही हव्यासापोटी ते पाणी कमी करायला तयार नाहीत. त्यांनी एकशे चारपासून एकशे बावीस टी एम सीपर्यंत पाणीसाठा केला. चौदा तारखेला त्यांनी पाणी पूजनाच्या नावाखाली पाणी अडवलं गेलं.
आणि यावरती प्रशासनाचं लक्ष राहिलं नाही. ऑगस्ट महिन्यामध्ये सत्याहत्तर टक्के पाणीसाठा करणं अपेक्षित होतं, त्यांनी ते ठेवलं नाही, त्याच्यापेक्षा जास्त ठेवलं आणि त्यामुळं या ठिकाणी हा प्रसंग उभा राहिला. वर डोक्यावर पाऊस, धरणं सगळी भरलेली, पाणी सगळं भरलेलं, नदीक्षेत्र भरलेलं, नदीमध्ये दुथड्या पाणी भरून वाहत आहे. अशा प्रसंगात परिचलन करणं अवघड गेलं. त्यात वारणा आणि बाकी बाकी छोटी छोटी धरणंसुद्धा या ठिकाणी भरली गेली. परंतु त्याचा विसर्ग जर सुरुवातीच्या काळात जर केला असता तर हा प्रसंग या ठिकाणी उद्भवला नसता. मला वाटते प्रशासनानं अजूनसुद्धा या ठिकाणी समन्वय होतोय, परंतु कायदेशीर कारवाई यामध्ये होताना दिसत नाही. हिप्परगी बॅरेज या ठिकाणी मधीच त्यांनी दरवाजे लावले होते, ते उघडण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्यासाठी फॉलोअप घ्यावा लागला. मात्र प्रशासनानं तिथं अधिकारी देऊन सुद्धा ही परिस्थिती का त्यांनी दरवाजे लावले हे का विचारले गेलं नाही, पा का पाणी अडवलं गेलं, याचा कुठेतरी अभ्यास होणं गरजेचं आहे. आज जरी पाणी स्थिर होत असलं तरी कालांतरानं ते उतरेल असं या ठिकाणी वाटते. त्यामुळे प्रशासनानं वेळोवेळी लक्ष द्यावं एवढंच या ठिकाणी सांगतो. प्रशासनाच्या सूचना लोकांनी पाळाव्यात एवढीच या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.